Hindu मुसलमान करेंगे, भारत पाकिस्तान करेंगे, भारत बांग्लादेश करेंगे. ये खेल, आखिरी खेल उनका चल रहा है. चलने दो, लागू होने दो. तीन सौ सत्तर भी हटाया, क्या किया कश्मीर में? कश्मीरी पंडित आ गए घर में. ये खेल करते रहते हैं लोग. बोला ना, तीन सौ सत्तर हटा के अभी तीन सौ सत्तर हमने हटा दिया, ये कांग्रेस को नहीं जमा हमने किया. कश्मीरी पंडित आ गए नहीं. पी ओ के आ गया, लाने वाले थे नहीं. लद्दाख में चीन घुस गया, बाहर निकाला नहीं निकाला. अभी जब तक चुनाव है तब तक ये सी ए सी ए खेलेंगे, खेलने दो.
पर क्या अपोज करेंगे?
क्या आपको लगता है, सर, क्या आपको लगता है कि ये दुरुपयोग होगा?
अपोज करेंगे, अपोज करेंगे, अपोज, क्योंकि ममता बनर्जी ने साफ तौर पर कह दिया है कि वो इसे पूरी तरीके से अपोज करेंगी, वो इसे, तो आप क्या कहेंगे?
बात है, लागू होने दो, हम बाद में देख लेंगे.
सर, मराठीमध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावरती हा निर्णय घेतला जातोय, कसं बघताय तुम्ही?
सर सर क्या अ,
कारण का एक कुठेतरी ज्या पद्धतीनं प्रचार केला जातो इतर बाबतींचा, याकडे कसं बघताय तुम्ही?
निवडणूक आहेत, राम मंदिराचा काही फायदा होत नाही. राम मंदिर करून झालं, राम लहर काय आली नाही. आता ही सी ए लहर आणतायत. कधी हिंदू मुसलमान करायचं, मग आणखीन काही वाद निर्माण करायचे, जातीय झगडे करायचे. काही केलं तरी काही केलं तरी मोदी प्रधानमंत्री होत नाही.
सर, क्या शिवसेना सीएए को अपोज, सर, क्या क्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे
हे सगळं मतांसाठी चालू आहे म्हणायचं का राऊत साहेब?
पुरा हे हे संपूर्णपणे मतांसाठी चालू आहे सध्या. पाच वर्ष होती ना, काय केलं तुम्ही? आता आचारसंहिता लागणार उद्या, त्याच्या आधी करताय. म्हणजे पार्लमेंटमध्ये चर्चा करायला नको, बाहेर चर्चा करायला नको, गोंधळ निर्माण करायचा, बाकी काय आहे?
क्या शिवसेना?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.